Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया महत्त्वाच्या घडामोडी. भीम आर्मी भारत एकता मिशनच्या वतीने लातूर शहरात महानगरपालिकेच्या विरोधात भीक मागो आंदोलन करू, मराठवाडा अध्यक्ष विनोद भाऊ कोल्हे. लातूर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क सुशोभीकरण व्हावे अशी लातूरकरांची इच्छा गेल्या वीस वर्षांपासून आहे, असे निवेदन आंदोलन लातूरकरांनी कित्येक वेळा केले. भीम आर्मीच्या माध्यमातूनही वेळोवेळी आंदोलन करण्यात आले. गेल्या आंदोलनात तर भीम आर्मीने लातूर महानगरपालिकेला लॉक लावण्याचे काम केले होते, तरी अद्याप सुशोभीकरण झाले नाही किंवा कामाला सुरुवात झाली नाही. म्हणून आज लातूर शहर महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात आठ दिवसाच्या आत सुशोभीकरणाला सुरुवात नाही झाल्यास भीम आर्मीच्या वतीने लातूर शहरात महानगरपालिकेच्या विरोधात भीक मागो आंदोलन करू आणि जमा झालेला पैसा हा महानगरपालिकेला सुशोभीकरणासाठी देऊ, असा इशारा मराठवाडा अध्यक्ष विनोद भाऊ कोल्हे यांनी आयुक्तांना दिला. यावेळी महाराष्ट्र संघटक अजयजी धावारे, जिल्हाप्रमुख विलास अण्णा चक्रे, जिल्हा सचिव बबलू शिंदे, जिल्हा संघटक बबलू गवळे, जिल्हा संघटक सोनू घोडके, लातूर जिल्हा अध्यक्ष बप्पा घनगावकर, तालुका सचिव हरीश सोनवणे, लातूर शहर अध्यक्ष संदीप कांबळे तसेच मोठ्या प्रमाणात भीम आर्मीचे पदाधिकारी उपस्थित होते. विश्व ट्वेंटी फोर न्यूजकरिता प्रतिनिधी अमर जाधव, लातूर. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी विश्व ट्वेंटी फोर न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.